आहेत आदरणीय शरदचंद्रजी पवार, आपल्या देशाचे नेते, राष्ट्रीय अध्यक्ष, महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते वस्ताद आलेले आहे.
या या मतदारसंघाचे आमदार आणि ज्यांचं भाषण आपण या ठिकाणी ऐकलं ते सुमनताई आर आर पाटील, लोकसभेचे सन्माननीय सभासद खासदार विशाल पाटील, महाराष्ट्राच्या विधान परिषदेचे सभासद आमदार अरुण अण्णा लाड, भारत स्वातंत्र्य या ठिकाणी उपस्थित असलेले jayshingshendage, अनिताताई सगळे, शंकरदादा पाटील, हनुमंतराव देसाई, हरिदास पाटील, सुरेश पाटील, अनेकांची नावं घ्यावी लागतील पण वेळ थोडा आहे. पण आता हा जो nivdnuk प्रचाराचा थोडा आहे त्याचा मुख्य म्हणजे आपले उमेदवार rohitpatil आणि उपस्थित बंधू भगिनी, महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका आल्या आणि त्याच्यामध्ये हे राज्य, या राज्याचा कारभार हा कुणाच्या हातामध्ये द्यायचा याचा निकाल घेण्याच्यासाठी ही nivdnuk आहे. आठ दहा महिन्याच्या पूर्वी देशाच्या लोकसभेची nivdnuk झाली. त्या निवडणुकीमध्ये सर्व देशाचा कारभार हाता हातामध्ये घ्यायचा हे सूत्र ठेवून देशाचे प्रधानमंत्री देशात हेरत होते. ते जाईल त्या ठिकाणी सांगत होते की मला चारशे जागा द्या, लोकसभेचं काम चालवायचं असलं, सरकारचं मंत्रिमंडळाचं काम चालवायचं असलं, पावणे तीनशे आणि तीनशे जागा असल्या ते काम सहज करता येतं. मला आठवतं आहे या देशाचे प्रधानमंत्री नरसिंहराव होते.
त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मी संरक्षण मंत्री होतो आणि आम्हाला लोकांच्याकडे त्यावेळेला अडीचशेच्या खाली खासदारांची संख्या होती. पण तरीसुद्धा पाच वर्ष राज्य चालवलं, लोकांचे प्रश्न सोडवले, त्यासाठी चारशे जागाची आवश्यकता नव्हती. पण उद्या साहेब चारशे जागा चारशे जागा हे सांगतायत, याची शंका आम्हाला लोकांच्या मनामध्ये, आणि ती शंका अशी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना लिहिली, त्या घटनेमध्ये काही बदल करायचा असला तर त्याला मोठी संख्या लागण्याची आवश्यकता असते. आणि आजचे राज्यकर्ते जे आहेत त्यांच्या मनामध्ये काहीतरी वेगळा विचार आहे. त्या वेगळ्या विचाराच्यासाठी ही अधिक चारशेची संख्या असेल सातत्याने मानतायत. पण आम्ही सगळ्यांनी बसून निकाल घेतला. काँग्रेसचे नेते असतील, दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल असतील, तामिळनाडूचे मुख्यमंत्री असतील, केरळाचे मुख्यमंत्री असतील, कर्नाटकचे मुख्यमंत्री असतील, अन्य पक्षाचे लोक असतील, या सगळ्यांना एकत्रित केलं आणि देशामध्ये काय वाटेल ते झालं ते चालेल, पण चारशे जागा मोदींच्या हातात द्यायच्या नाही हा निकाल आम्ही घेतला आणि सुदैवानं त्याच्यामध्ये यश आलं. राज्य त्यांचे आलं, पण घटनेत बदल करण्याची ताकद त्यांची राहिली नाही. ती nivdnuk गेली, आता ही दुसरी nivdnuk आहे. या दुसऱ्या निवडणुकीत सुद्धा भाजपवाले आणि त्यांच्या सरकारी या सगळ्यांनी मिळून nivdnuk लढवायचा निकाल घेतला. आम्ही सुद्धा या ठिकाणी प्रयत्न करतो. आम्ही काँग्रेस पक्षाला बरोबर घेतलं, rashtrawadi पक्ष आहे, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेना आहे, डावे कम्युनिस्ट उजवे कम्युनिस्ट यांनाही बरोबर घेतलं. आणि आमचा प्रयत्न आहे की महाराष्ट्राचं राजकारण काय वाटेल ते झालं, पण देवेंद्र फडणवीस आणि हे घटक आहेत, या लोकांच्या हातात महाराष्ट्राची सत्ता जाऊन द्यायची नाही आणि त्यासाठी ही nivdnuk अत्यंत महत्त्वाची. आणि ती नुसती निवडणुकीत मतं आम्ही मागत नाही, आम्ही कामासाठी मतं मागतो. आम्ही कार्यक्रम मागतो.
आणि तो कार्यक्रम आखल्याच्या नंतर त्यासाठी मतदान करावं हा आग्रह धरतो. आज ज्यांच्या हातात राज्य आहे ते पैशाचा गैरवापर, दुसऱ्या निवडणुकीत काही नाही, पैसे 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 टाकायचे, माणसं विकत घ्यायचा प्रयत्न करायचा आणि निवडणुका जिंकायचा हा त्यांचा प्रयत्न दिसतो. काही कार्यक्रम त्यांनी घेतले, पण त्या कार्यक्रमामध्ये स्वच्छता किती आहे याचा विचार करायची वेळ आली. सतत ते सांगतायत की आम्ही महिलांच्यासाठी लाडली बहीण हा कार्यक्रम घेतला. लाडली बहीण बहिणीच्यासाठी काही दोन पैसे त्यांनी दिले, माझी काही तक्रार नाही, तुम्ही आवश्यक आहे, पण लाडली बहीणला पंधराशे रुपये देणं याच्यापेक्षा सुद्धा तिचं रक्षण करणं हिची आज आवश्यकता आहे. आणि आजच्या राजनीतीमध्ये, भाजपच्या राजनीतीमध्ये महाराष्ट्रामध्ये स्त्रिया या सेफ आहेत, सुरक्षित आहेत असं म्हणण्याची स्थिती नाही आहे. या युती सरकारच्या कालावधीमध्ये महिलांच्या अत्याचारामध्ये वाढ झाली. आणि तुम्हाला माहीत आहे का नाही मला ठाऊक नाही, पण या दोन वर्षामध्ये जेव्हा त्यांचं राज्य आहे, या दोन वर्षामध्ये महाराष्ट्रात सदुसष्ट हजार तीनशे एक्क्याऐंशी महिलांच्यावर अत्याचार झाले. सदुसष्ट हजार सदुसष्ट हजार महिलांचे अत्याचार. याचा अर्थ असा ज्याची नोंद महाराष्ट्र सरकारमध्ये दर तासाला या राज्यामध्ये पाच महिलांच्यावर अत्याचार केले जातात. आणि दुर्दैवाने आज या राज्यातली जी मुली आणि स्त्रिया गायब झाल्या, सापडत नाहीत, त्यांचाही आकडा हा जवळपास सात हजाराच्या आसपास. आणि जे राज्यकर्ते आमच्या भगिनींचा पत्ताचा शोध घेऊ शकत नाही, अत्याचाराची संख्या वाढू शकतं, अशांच्या हातामध्ये महिलांचं संस्था द्यायचं. ते पैसे वाटा, पण त्या पैशाच्या पेक्षा पहिल्यांदा तिचं भविष्य लागतं, तिच्यावरचे अत्याचार थांबवा, तिचा पत्ता लागत नाही, तिचा शोध घ्या. पण हे काम करण्याच्यासाठी आजचे राज्यकर्ते काही करत नाही. महिलांचा प्रश्न तसा या राज्यामध्ये तरुण पिढीचा प्रश्न आहे. आज मी या सभेमध्ये बघतोय रोहित सारख्या तरुणाला तुम्ही संधी द्यायचा निर्णय घेतलेला आहे, याच्यासाठी ज्योतिषाची गरज आहे असं मला वाटत नाही. आणि ही तरुण पिढी ती खऱ्या अर्थानं आता शक्तिशाली केली पाहिजे. महाराष्ट्र चालवायचं पुढे तरुणांनी चालवायचं आणि या तरुणांना संधी दिल्याच्या नंतर ते तरुण उत्तम काम करू शकतात याचा अनुभव मला आहे. आज या ठिकाणी बोलताना रोहितने सांगितलं की मला एकटं फाडण्याचा प्रयत्न करताय, काही काळजी करू नका, कोण एकटं फाडू शकत नाही. या दोन तालुक्यातील तरुण पिढी जोपर्यंत मग ती कवठेमहांकाळची असेल, ती शाळेची असेल, आठवडीची असेल किंवा तासगावची असेल, ही तरुणांची शक्ती तुमच्या मागे, तोपर्यंत चिंता करायचं काही कारण नाही, तुम्ही एकटं पडू शकत नाही. आणि तुम्ही आज म्हणताय पंचावन्न वर्षापूर्वी माझी अवस्था तीच होती. मी वयाच्या सव्वीसाव्या वर्षी निवडणुकीला उभं राहण्याचा विचार केला होता आणि माझ्या विरुद्ध सगळे आमचे कठीण नेते होते आणि त्या नेत्यांनी चव्हाण साहेबांना, वसंतदादांना सांगितलं की या तरुण पोराला आत्ता संधी देऊ नका. पण नेत्यांनी ऐकलं नाही. विरोधक खूप होते, त्यांनी नेत्यांनी ऐकलं नाही. मला आठवतं, मला तिकीट देऊ नका म्हणून सांगायला आमच्या पक्षाचे अनेक नेते आले. चव्हाण साहेबांच्याकडे चर्चा झाली. चव्हाण साहेबांनी विचारलं की एका तरुणाला संधी द्यायला तुमचा नकार आहे, त्याने हो, कारण तो निवडून यायचा नाही. चव्हाण साहेबांनी प्रश्न विचारला की आपल्या राज्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी खासदारांच्या जागा आहेत, आपल्या पक्षाच्या किती जागा निवडून येतील?
ए, असू दे, आता गोंधळ घालू नका.
तर त्याच्या ज्येष्ठांनी सांगितलं की निदान दोनशे तरी येतील. तर चव्हाण साहेबांनी दुसरा प्रश्न विचारला, राहिलेल्या अठ्ठ्याऐंशीचं काय? तर नेत्यांनी उत्तर दिलं, बहुतेक तिथं पराभव होईल. चव्हाण साहेबांनी सांगितलं, शरद पवारांचे असंच दिसते, आपल्याकडे किती येतील तर तुम्ही दोनशे येतील म्हणतात, अठ्ठ्याऐंशी फसतील तर ते तुम्ही सांगता, त्या अठ्ठ्याऐंशीमध्ये आणखी एक घाला आणि ते एकोणनव्वद फसतील असं सांगा, शरद पवारांना तिकीट आहे. आणि मला तिकीट दिलं आणि त्या दिवसापासून आज पंचावन्न वर्ष मी सतत निवडून येतोय. एकदा सुद्धा लोकांनी मला घरी केलं.
आणि त्यामुळं आजच्या वयामध्ये तुम्ही रोहित या ठिकाणी देताय. माझी पूर्ण खात्री आहे की पुढचे पाच पन्नास वर्ष या भागाचं नेतृत्व करण्याचा अधिकार हा त्यांचा राहणार आहे, तो त्यांच्या कामाने राहणार आहे, त्यांच्या आराच्या पुण्याने राहणार आहे आणि त्यासाठी त्यांना मोठ्या मताने विजय करा ही आग्रहाची विनंती मी आपल्याला करतो. हे करत असताना खेडाचा मतदारसंघ, खानापूर, अत्ताली, विसापूर या vidhansabha मतदारसंघातून rashtrawadi काँग्रेस आणि आमच्या सरकारच्या वतीनं वैभवदादा सदाशिव पाटील हे तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर nivdnuk करत आहे. माझी सगळ्या मतदारांना आव्हान आहे की जसं रोहित निवडून याल तसं वैभवदादा पाटील यांना सुद्धा प्रचंड मताने तुम्ही निवडून यायचं काम या ठिकाणी केलं पाहिजे. अशी ही nivdnuk विशेषतः या मतदारसंघाची फार चुरशीची होईल अशी बाहेर चर्चा आहे. मी विचारलं काही लोकांना, चुरशीची होईल असं का वाटतं? आरआरची पुण्याई महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये लोक आरआरचं नाव घेतात. माझ्या दौऱ्याची मी सुरुवात नागपूरच्या ग्रामीण भागातून केली आणि अनेक जिल्ह्यामधून मी आज इथं आलेले. मी गेले सतरा दिवस कधी घरी सुद्धा गेलो नाही. या तालुक्यात, या जिल्ह्यात, या तालुक्यात, या जिल्ह्यात. आणि हे सुरुवात केल्याच्या नंतर पहिल्या दिवशी नागपूरला सभा संपली आणि काही आदिवासी समाजाचे लोक एका कोपऱ्यात.